नमस्कार, मी निकिता, Ratna Media मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या आपण आलो आहोत झी मराठी अवॉर्ड्स दोन हजार पंचवीसला आणि रेड कार्पेटवर आहोत आणि आपल्यासोबत आहे सगळ्यांची लाडकी आणि गोड अभिनेत्री शरयू सोनावणे म्हणजेच पारू. हॅलो पारू, कशी आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
मी सुद्धा मस्त आहे. काय सांगशील, सध्या सगळीकडे रेड कार्पेटचे वाईब्स आहेत, काय सांगशील?
हा हा मला तर खूप मज्जा येते. गेल्या वर्षी माझं पहिलं अवॉर्ड होतं, आता या वर्षी माझं सेकंड अवॉर्ड आहे. गेल्या वर्षी थोडंसं प्रेशर होतं की कसं होईल, काय होईल, काय बोलायचं, कोणाकोणाला भेटायचं, काय गोष्टी करायच्या, कसं आपण अ, स- सगळ्यांसमोर आपल्याला प्रेझेंट करायचं. सो यावेळेला तशी काहीच मला धाकधूक नाहीये, भीती नाहीये, अजिबात टेन्शन नाहीये. मी यावेळेला फक्त मज्जा करते आणि सगळ्यांशी गप्पा मारते.
गेल्या वर्षी अवॉर्ड फंक्शन होते, आधी असे कोणते अवॉर्ड फंक्शन अटेंड केले आहेत का जिथे काही असं उप्स मुमेंट असेल असं काही?
हो. अं, इतर चॅनलचे मी अवॉर्ड फंक्शन्स केलेले आहेत अटेंड, त्यामुळे.
पण असं काही उप्स मुमेंट होते का तुझ्या अवॉर्ड फंक्शन मधले, अरे यार हे नव्हतं करायला पाहिजे, या व्यक्तीला असं जाऊन भेटायला नव्हतं पाहिजे, नाव नाही घेतलंस तरी चालेल,
नाही, मी मुळातच मी अ, शांत असते किंवा मी फार जाऊन कोणाशी बोलत नाही किंवा काय, त्यामुळे असे उप्स मुमेंट माझे कोणासोबत झाले नाहीयेत. पण माझे माझे स्वतःचेच होतात. मी कुठेतरी धडपडते किंवा काहीतरी वेगळ्या चुकीच्या गोष्टी करते, सो असं काही ना काहीतरी होत असतं.
असं काही आहे का उप्स मुमेंट?
अगं मी पडत असते सतत, चालता चालता पण मी पडते, काही गोष्टी करत असते, म्हणजे असं इमॅजिन पण नाही करू शकत, अरे आत्ता तर इथे होती, आता कुठे गेली, असं वगैरे होतं.
वेगळंच आहे. क्या बात आहे. आज खूप सुंदर दिसतेस, काय सांगशील लुक बद्दल आणि क्रेडिट कोणाला आहे?
क्रेडिट कोणाला म्हणजे मीच स्वतः अटायरचा पूर्ण आउटफिट मी रेडी केलाय, कारण की हा माझ्या स्वतःच्या लग्नातला आउटफिट आहे. मी माझ्या लग्नामध्ये ही साडी नेसली होती. सो येस, व्हाईट थीम आली आणि माझ्या डोक्यात माझ्या डोक्यात माझ्या डोळ्यासमोर हीच साडी आली.
क्या बात आहे. येस, व्हाईट आलिया भटची सुद्धा तिने लग्नातली साडी माहिती रिपीट केलेली नॅशनल अवॉर्ड.
हो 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 आणि मग आलिया भट जर करू शकते तर मी का नाही करू शकत?
क्या बात आहे. आपण काय नाही करू
त्यामुळे ती एक गोष्ट फॉलो करण्यासारखी किंवा पॉझिटिव्ह गोष्ट आहे की ते जर रिपीट करू शकतात तर अर्थात आपण सुद्धा त्या गोष्टी रिपीट केल्या पाहिजे.
क्या बात आहे. अवॉर्ड म्हटलं की आपल्या सगळ्यांच्या डोक्यात एक वेगळाच विचार असतो. तुझ्या डोक्यात अवॉर्ड म्हटलं की तुझ्यासाठी अवॉर्डची संकल्पना, जी कन्सेप्ट आहे ती काय आहे?
अवॉर्ड ट्रॉफीच्याच रूपात मिळावं अशी माझी संकल्पना अजिबात नाहीये. कुणी आपल्याला कॉम्प्लिमेंट दिली छान किंवा कुणी काही अ, आपल्या कामाचं कौतुक केलं की ते माझ्यासाठी अवॉर्ड सारखंच असतं. अं, मी लहानपणी अ, चार वर्षाची असताना मी एक वर्कशॉपला गेले होते डान्सच्या, आणि तिथे ज्या माझ्या गुरु आहेत त्यांना माझा डान्स इतका आवडला होता की त्यांनी स्वखुशीने तेव्हा, म्हणजे आता मला इयर नाही आठवत आहे, पण मी चार वर्षाची असताना, हा हा वीस नाही ग, सव्वीस सत्तावीस वर्षांपूर्वीची, हा पकडू शकतेस.
वीस वीस बावीस वर्षांपूर्वीची.
सो तेव्हा त्यांनी मला स्वतःजवळचे पन्नास रुपये काढून दिले होते. सो ते सुद्धा माझ्यासाठी आत्तापर्यंत सगळ्यात मोठं आणि महत्वाचं आणि पहिलं पहिलं अवॉर्ड आहे. सो येस, हे अवॉर्ड हे कुठल्याही रूपात मिळू शकतं.
यावर्षी कोणतं नॉमिनेशन आहे तुला आणि काय?
सर्वोत्कृष्ट नायिका, सर्वोत्कृष्ट जोडी, I guess मुलगी आणि सून, आणि अजून एक दोन काही आहे.
क्या बात आहे, म्हणजे शरयूला चार चार नॉमिनेशन आहे आणि तिला कोणतंही मिळू शकतं, काही सांगण्याची शक्यता
मिळालं तर मिळालं, नाही मिळालं तर काही हरकत नाही.
नाही. पण तुला काय वाटतं, सगळ्यात जास्त चान्सेस कोणते अवॉर्ड?
मी नाही सांगू शकत, सिरियसली नाही. जे मिळेल ते मिळेल.
ओके, गेल्या वर्षी जे मिळालेलं त्याच्यावरून थोडीशी कल्पना तरी पण.
गेल्या वर्षी मला सर्वोत्कृष्ट मुलगी मिळालं होतं आणि माझी आई सुद्धा आली होती. झी मराठीने माझ्या मम्माला बोलवलं होतं आणि तो सगळा एक छान असा गोड क्षण केला होता आमच्यासोबत. सो येस, आता यावर्षी काय मला माहित नाही. <laughs>
ओव्हरऑल जे सिरियलचा ट्रॅक सुरू आहे त्याच्याबद्दल काय सांगशील?
काही नाही, प्रेक्षकांना एवढं सांगेन की बघत राहा. आतापर्यंत जे ज्या पद्धतीने ते प्रेम करत आले आहेत, सो त्या पद्धतीने आमच्यावर प्रेम करा आणि बस इतकंच सांगेन.
अ, लग्न झालंय दोन वर्षांपूर्वी, सतत काम करतेस मालिकांमध्ये. लग्नाच्या आधीचं जे काम करायची पद्धत असते आणि नंतरची ही कितपत बदलली आहे की काहीच बदलली नाहीये?
नाही नाही, काहीच बदलली नाहीये.
हा, लग्नाच्या आधीची पद्धत आणि आताची पद्धत ही कितपत बदलली आहे?
नाही, काहीच बदलली नाहीये, कारण मी मागची मालिका करत होते तेव्हाही माझं लग्न झालंच होतं आणि त्यामुळे लग्न करून म्हणजे संसार करून मालिका काम आपलं कसं करायचं याची सवय मला एक दोन तीन वर्षापासूनच आहे.
हम्म.
त्यामुळे फार असं डिफिकल्ट काही नाही वाटत.
पण घरातले सगळे जुळवून घेतात, सासू वगैरे सगळे एकदम?
घ्यावंच लागतं, आता पर्याय काय? <laughs>
बाकी नवरोबा काय म्हणतात, त्यांचा कसा रिस्पॉन्स असतो प्रत्येक म्हणजे ह्याला?
नवरोबा आहे छान, ते सांगतात प्रत्येक गोष्टीमध्ये. आता मला गाईड करणारा माझा नवराच आहे अर्थात, तो जे सांगेल त्या गोष्टी मी प्रत्येक वेळेला फॉलो करते आणि अर्थात तो मला मार्गदर्शन करत असल्यामुळे आज मी इथे सगळ्यांसमोर उभी आहे.
क्या बात.
त्यामुळे all credit goes to my नवरा.
अ, त्यांनी दिलेल्या अ, बऱ्याच ऍडवाइस पैकी एक अशी ऍडवाइस जी तुला आतापर्यंत खूप युजफुल ठरली आहे आणि जी तू अ, म्हणजे तुला खूप युजफुल ठरली, अशी कोणती ऍडवाइस आहे?
कामाच्याच बाबतीत तो मला प्रत्येक वेळेला सांगत असतो की तू काम करत राहा, तू कुठल्याच म्हणजे तो मला इतका मोठा मला सपोर्ट आहे की तो मला स्वतः सांगतो की तू घरच्यांचं टेन्शन घेऊ नकोस, तू इकडचं बघू नकोस, मी आहे, आई आहे, सगळं बघून घेईल, तू तुझ्या कामात लक्ष दे, तू तुझ्यासाठी जग, तू तुझ्यासाठी काम कर. सो हाच एक मोठा सल्ला आहे.
दादा, आता काय सांगशील प्रेक्षकांना अवॉर्ड फंक्शन बद्दल आणि एकंदरीत?
काही नाही, मी इथे आले, रेड कार्पेटवर आहे, तुमच्याशी गप्पा मारते, सगळ्यांशी गप्पा मारते, मी धमाल मजा मस्ती करते. सो ही सगळी धमाल मजा मस्ती बघायची असेल तर तुम्ही सुद्धा झी मराठी अवॉर्ड बघायला अजिबात विसरू नका आणि तुम्ही सुद्धा खूप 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 मजा करा.
Thank you so much and all the best.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.